नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपलं दहावी गणित भाग 1 याच्यामधील 1.4 सुरू होता, 1.4. तर त्याच्यामधल्या या ठिकाणी आपले अगोदरचे दोन प्रश्न संपलेले आहे. आज आपल्याला घ्यायचा आहे तिसरा प्रश्न. तर ठीक आहे, तर ते घेण्या अगोदर तुम्ही जर समजा आपल्या Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे. तर या ठिकाणी पहा, आज घेऊ आपण या ठिकाणी तिसरा प्रश्न, 1.4 मधील तिसरा प्रश्न. ओके, तर चला हो, आता या ठिकाणी काय प्रश्न आपला, 27 छेद एक्स वजा 2 अधिक 31 छेद वाय अधिक 3 बरोबर 85, अर्धविराम 31 छेद एक्स वजा 2 अधिक 27 छेद वाय अधिक 3 बरोबर 89. इथं काय करायचंय आपल्याला, एक्स वाय ची किंमत काढायची. कशाची किंमत काढायची आहे? एक्स वाय ची. तर तुम्हाला सांगितलं मी कसं सॉल्व्ह करायचं तर ठीक आहे, तरी आणखीन पुन्हा सांगतो, लक्ष द्या. समजा हे 27 आहे ना, सपोज हा प्रश्न असा आहे, समजा 27 छेद एक्स वजा 2 असं आहे समजा, तर आपण या 27ला असे लिहू शकतो ना, 27 गुणिला 1 छेद एक्स वजा 2 लिहू शकतो, बरोबर आहे का? मग याला लिहू ना आपण तसं कसं, तर पहा 27 बाजूला लिहून घेऊ आणि इथे काय करू 1 आणि छेद काय येणार इथं एक्स वजा 2, याचा गुणाकार करा, उत्तर हेच येणार आहे. क्लिअर झाला का? ओके, सेम पहा आता इथं अधिक काय येणार इथं 31 कंसामध्ये काय येणार इथं 1 छेद वाय अधिक 3 बरोबर 85 बरोबर 85. क्लिअर झाला? हे झालं मित्रांनो समीकरण 1, हे झालं समीकरण 1. कसं आलं समीकरण 1 समजलं का? ओके का? हे फक्त हे नंबर आहे, हे बाजूला घेतले फक्त. इथं 27 घेतलं, इथे करायला 1 छेद एक्स वजा 2 अधिक हा 31 बाजूला घेतला, इथे करायला फक्त 1 छेद वाय अधिक 3 बरोबर 85. क्लिअर? ओके, चला आता दुसरं समीकरण आहे ना, ते पण तसं सॉल्व्ह करायचं आहे, तसंच लिहायचं आपल्याला त्याला. तर पहा आता इथं काय होणार आहे 31, पुन्हा काय येणार आहे ठिकाणी मग 1 छेद एक्स वजा 2, पुन्हा अधिक काय होणार आहे का 27, पुन्हा काय होणार आहे ठिकाणी 1 छेद वाय अधिक 3 बरोबर 89. हे झालं समीकरण 2. क्लिअर झालं? समीकरण 1 आणि 2 समजलं मित्रांनो तुम्हाला? काही अडचण कोणाला? ठीक आहे, सुरुवात इथूनच होणार आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचे मित्रांनो. ठीक, चला आता सारखे घटक दिसता का पहा बरं तुम्हाला दोन्ही समीकरणामध्ये? हे पहा, हा घटक आणि हा घटक सारखा आहे, हा घटक आणि हा घटक सारखा आहे. मग ते सारखे घटक आहे ना, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी एखादं ABCD मधलं एखादं अक्षर घेऊ. ओके का? वेगवेगळ्या डिफरंट घेऊ, कारण की याच्यासाठी वेगळं घ्यावं लागेल, याच्यासाठी वेगळं घ्यावं लागेल. ओके, चला हो, आपण इथे काय करू आता या ठिकाणी जर समजा आपण म्हणलं समीकरण 1 व समीकरण 2 मध्ये काय म्हटलं मी, समीकरण 1 व समीकरण 2 मध्ये इथे काय करू आपण, 1 छेद x वजा 2 याच्यासाठी आपण काय करू माहिती का, याच्यासाठी घेऊ आपण या ठिकाणी PQ घ्यायचं का, PQ घ्यायचं का, AB घ्यायचं का, AB घेऊ शकता. चला आपण काय करू माहिती का, कॅपिटल AB घेऊ. ओके का, 1 छेद x वजा 2 याच्यासाठी काय करू आपण A घेऊ व आता 1 छेद x वजा 2 साठी आता याचा अर्थ इथे काय येणार आहे 1 छेद y अधिक 3 याच्यासाठी काय घ्यावं लागेल B घेऊ. क्लिअर झालं तुम्हाला? इथं काय केलं आपण की बा 1 छेद x वजा 2 याच्यासाठी a घेतलं आणि 1 छेद y अधिक 3 याच्यासाठी काय घेतलं b घेतलं. ओके ना, काही अडचण नाही कोणालाच. ठीक आहे, 1 छेद y अधिक 3 याच्यासाठी काय घेऊ आपण b घेऊ. याच्यामध्ये काय करायचं आता, याच्यात चेंज करायचं नाही काहीच, फक्त काय करायचं त्या ठिकाणी 1 छेद x वजा 2 आहे ना त्याच्याऐवजी फक्त a ठेवायचं आहे आणि त्या ठिकाणी 1 छेद y अधिक 3 आहे ना तिथं फक्त b ठेवायचं आहे. चला तर पहा कसं येणार तो उत्तर. हे पहा आता इथे येणार आहे 27. आता 1 छेद x वजा 2 म्हणलं, 1 छेद x वजा 2, 1 छेद x वजा 2 साठी काय घेतलं आपण a घेतलं, a अधिक इथे काय येणार 31, 1 छेद y अधिक 3 याच्या ठिकाणी येणार b बरोबर 85. हे झालं बेटा मित्रांनो समीकरण 3. कसं आलं कळालं का? ज्या ठिकाणी 1 छेद x वजा 2 दिसलं तिथे ठेवलं आपण a आणि ज्या ठिकाणी 1 छेद y अधिक 3 दिसलं तिथे ठेवलं b. Clear? Okay. नंतर जरा आता 31, 1 छेद एक्स वजा 2 याच्या ठिकाणी घेणे ए घेणे, पुन्हा अधिक इथं काय 27 आहे आणि इथं 1 छेद वाय अधिक 3 आहे, याच्या ठिकाणी काय घ्यावं लागेल आपल्याला? बी घ्यावं लागेल. म्हणजेच बरोबर काय येणार इथं 89. हे झालं समीकरण 4. क्लिअर झालं? समीकरण 3 व 4 कसं आलं समजलं का? ठीक आहे, व्हेरी गुड. याच्यात काय केलं आपण, सारखे घटक आहे ना त्याच्यासाठी हे ए आणि बी घेतलं का वेगवेगळे, ठीक आहे का? म्हणजे 1 छेद एक्स वजा 2 साठी ए घेतलं आणि 1 छेद वाय अधिक 3 साठी बी घेतलं, ते फक्त समीकरणामध्ये ठेवलं ए आणि बी. ओके ना? ठीक आहे. चला आता तुम्हाला काहीतरी आठवतं का, मी मागच्या व्हिडिओमध्ये ट्रिक सांगितली होती, सारखे घटक असेल आणि मागं पुढं असेल म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर सांगितलं होतं ना, ती ट्रिक इथं अप्लाय करू. हे पाय इथं 27 ए, या खालच्या समीकरणामध्ये 27 आहे का पाहिजे, 27 आहे का पाहिजे, आहे. हे इथे पाहिजे, इथं 27 आहे, इथं 27 बी, म्हणजे हा 27 आहे ना. आता इथं काय ए जवळ आहे, मग दुसरीकडे गेल्यावर काय जवळ गेला, बी जवळ गेला, पहिले ए जवळ गेला नंतर बी जवळ गेला. नंतर आता पहा हा 31 बी आहे पहिल्या समीकरणात, ह्यो काय माहिती का 31 बी पहिल्या समीकरणामध्ये बी जवळ आहे आणि दुसऱ्या समीकरणामध्ये कशा जवळ गेला, ए जवळ गेला, बरोबर आहे का? म्हणजे तिथे आलं 31 आहे, बरोबर आहे का? म्हणजे या ठिकाणी काय जागा चेंज केल्या त्यांनी, म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, सोपं आहे ना? ठीक. मग आता असं असलं तर काय करायचं, तुम्हाला सांगितलंय असं असलं ना एकदा बेरीज करा एकदा वजाबाकी करा, काय एकदा बेरीज करा एकदा वजाबाकी करा, म्हणजेच काय या ठिकाणी बे व बे, काय सर बे व बे, हो बे व बे. आता बे व बे काय पाय बेरीज, पहिले बेरीज नंतर वजाबाकी पुन्हा बेरीज. तुम्ही माझ्या सर नंतर बेरीज कशाची करायची हे पाय बेटा, पहिले बेरीज काय करणार तुम्ही समीकरण 3 व 4 ची, बरोबर आहे का? नंतर वजाबाकी काय करणार या ठिकाणी पहा, याची बेरीज केल्यावर नाही नवीन समीकरण मिळणार आहे आपल्याला, बरोबर, नवीन समीकरण मिळणार. मग आता या ठिकाणी याचं एक समीकरण मिळालं, नंतर आपल्याला याच्या दोघांची वजाबाकी करणार पडेल, मग त्याची काय या ठिकाणी नवीन समीकरण मिळणार त्याच्यानुसार, मग ते नवीन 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 समीकरण मिळालेले आहे त्याची काय करायची पुन्हा बेरीज करायची, त्यालाच म्हणतो आपण बे व बे. ओके, चला आता पाहू आता काय येणार आहे समीकरण बे व बे ट्रिक लावून समीकरण 3 व समीकरण 4 ची बेरीज करू.
ओके, या दोघांची काय करणार आपल्याला? बेरीज करायची. मग आता या ठिकाणी पहा काय होणार, 27 ए अधिक 31 बी बरोबर 85. याला समीकरण 3. नंतर काय आहे, 31 ए अधिक 27 बी बरोबर 89. हे झालं समीकरण 4. ओके, याची काय करणार आपल्याला? बेरीज करायची. मग याची बेरीज करायची, मी काय म्हणतो ट्रिक लक्षात ठेवा फक्त, पण ही ट्रिक कधी अप्लाय होणार आहे? त्या ठिकाणी नंबर सारखे असणार, फक्त मागे पुढे असणार. पहिल्या समीकरणामध्ये या ठिकाणी काय झाला, हा 27 ए जोड होता, दुसऱ्या समीकरणामध्ये बी जोड केला. नंतर पहा पहिल्या समीकरणात 31 कोणाजोड होता, बी जोड, नंतर दुसऱ्या समीकरणामध्ये ए जोड केला. ओके का? ठीक आहे का? ठीक आहे. मग आता या ठिकाणी पाय काय होणार आहे, 85 आणि 89 हे पाय 5 आणि 9 किती झाले 14, हातचाला 1, 8 आणि 8 16, 16 आणि 1 17, 174. ओके, नंतर बाय 31 बी आणि 27 बी, 7 आणि 1 8, हे बी तर तसं घेऊ ना, 3 आणि 2 किती झाले 5, 58 बी इथे येणार आहे अधिक. पुन्हा बा आता हा ए पण तसं घ्यावं लागेल, 7 आणि 1 8, 2 आणि 3 5. इथे काय आलं, 58 ए अधिक 58 बी बरोबर 174. ओके का? कसं आलं समजलं? मग एक काम करू मित्र आपण की हे ना हे समीकरण आलं, याला कोणत्या तरी एका संख्येने भाग जातो. हे बाई 58 इथं 58, मला सांग 50 त्रिक 150 होतं, आपण 58 त्रिक केलं तर 58 त्रिक 174 होईल, बरोबर आहे का? मग आता 58 त्रिक 50 त्रिक 150, तुम्ही म्हणसाल सर याचा याचा काय संबंध नाही. मला सांगा 50चा पाढा तुमच्या पाठी, 50 त्रिक 150, 50 त्रिक 150. मग आता तुम्हाला माहिती वरती आहे, इथं काय आलं 85 आणि 89 174 झालं. नंतर 31 बी आणि 27 बी 58 बी, नंतर 27 ए आणि 31 ए 58 ए आलं, बरोबर. मग असा विचार करायचा की बा याला भाग जातो का, तर जातो. याला 58 भाग जातो का, 58. ठीक आहे, मला सांगा 50 त्रिक 150 होतो, मग 58 त्रिक किती होणार, 174 होणार आहे. तुम्ही म्हणशाल सर 50चा कसं काय याचं नाही काय रिलेशन? मला सांगा 50चा पाढा तुम्ही 3 लोक म्हणा, 50 त्रिक 150 झालं, मग त्याच्यात पुन्हा 8 टाकले, 8 त्रिक 24, 150 आणि या ठिकाणी 24 किती होणार आहे 174. म्हणजे ह्या पूर्ण समीकरणाला 58 भाग जाणार आहे. तर चला आपण आता याला काय करू, 58 भाग देऊ.
चला 58 1 58 अधिक 58 1 58 म्हणजे बी राहिला फक्त इथं. हे पहा 58 1 58 इथे ए राहिला अधिक 58 1 58 इथे बी राहिला फक्त. आणि 58 त्रिक 58 त्रिक काय आला इथं 174. 58 गुणिले 3 करा वाटलंच तर. ओके, हे झालं समीकरण 3, हे झालं समीकरण 4 आणि हे झालं समीकरण 5. फक्त इथं स्टेटमेंट लिहायचं, लिहावं लागेल आपल्याला. दोन्ही बाजूंना 58 भागले. क्लिअर झालं? दोन्ही बाजूंना 58 भागले. चला मग आता बे व बे आपण कोणाजवळ आता व जवळ आहे. ओके का? वजाबाकी, वजाबाकी कोणाची करायची? त्याच समीकरणाची करायची. ठीक आहे का? म्हणजेच काय किंवा समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करायचं, म्हणजे मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचं. समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू, वजा करू. ओके का? 4 मधून 3 वजा करणे. हे पाय समीकरण 4 हे मोठे आहे ना, ठीक आहे का? समीकरण 4 मोठे आहे म्हणून या ठिकाणी समीकरण 3 वजा करायचं त्याच्यातून. ओके, मग आता याच्यामध्ये काय होणार आहे? समीकरण 4 पहा काय तर 31 ए अधिक 27 बी बरोबर 89. हे झालं समीकरण 4. नंतर समीकरण 3 पाहू आपण. इथे काय तर 27 ए अधिक 31 बी बरोबर 85. हे झालं समीकरण 3. क्लिअर झालं? याची काय करणे आपल्याला? वजाबाकी करणे. बे व बे ही ट्रिक अप्लाय करतोय आपण इथं. चला आता या ठिकाणी याची वजाबाकी करायची म्हटलं तर पहा 85 म्हणून आता सॉरी 89 म्हणून 85 गेला, किती राहिला? 4 राहिला. किती राहिला? 4 राहिला. ओके का? हे पाय 9 मधून 5 गेला 4, 8 मधून 8 गेला 0. ओके, मग हे पाय 27 वजा अधिक वजा वजा अधिक वजा, 27 मधून 31 जातो का? नाही जात. मग आता इथे काय होणार आहे? 31 मधून 27 गेला 4 राहणार आहे, 4 बी. परंतु मला सांग बेटा 27 वजा इथं 31 ए, 27 मधून 31 जात नाही ना, मग आता वजा अधिक वजा झाला, लक्षात ठेवा, म्हणून इथं वजा आलं. ओके का? मग 27 मधून 31 जात नाही, 31 मधून 27 गेला 4 राहील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन द्यायचं इथं. मोठी संख्या काय आहे? 31, आणि त्याचं चिन्ह काय आहे? वजा, म्हणजे इथे येणार आहे वजा 4. ओके, मग हे पाहता इथे 31 मधून 27 जातो, 31 मधून 27 गेला किती राहणार आहे?
4 ए. क्लिअर झालं सर्वांचं? ओके, चला मग आता काय होणार आहे पहा. इथे काय आलं? 4 ए वजा 4 बी बरोबर 4. ओके, मग याला आहे ना 4 ने भाग देऊन देऊ, कारण की का याला 4 ने भाग जातो दोन्ही बाजूंना. ठीक आहे, चला तर या ठिकाणी पहा काय होणार. आता 4 1 4 वजा 4 1 4, म्हणजे इथे 4 1 4, 4 ना भाग दिला तर फक्त इथे राहिला ए, पुन्हा इथे 4 1 4, इथे राहणार फक्त बी आणि बरोबर 4 1 4. आणि हे झालं समीकरण 5, हे झालं समीकरण 6. क्लिअर होतंय? ओके, चला मग आता काय झालं आपली ट्रिक पाय, बे व बे मोस्ट इम्पॉर्टंट ट्रिक, बे व बे मोस्ट इम्पॉर्टंट ट्रिक आहे बा. किती हे बा, पहिले काय केलं आपण बेरीज केली, नंतर काय केलं वजाबाकी केली, नंतर आता काय करणार हे बा बे व झालं, बे व झालं. ओके, आता पुन्हा बेरीज करणं पडणार. आणि बेरीज कशाची करायची, जे नवीन दोन समीकरण मिळाले हे आणि हे याची बेरीज करावं लागेल. ठीक आहे, तर पहा तर कसं होणार, तर समीकरण 5 व 6, समीकरण 5 व 6, 5 व 6 ची बेरीज करू. समीकरण 5 व 6 ची बेरीज करू. समीकरण 5 पहा काय तर इथे ए अधिक बी बरोबर काय या ठिकाणी 3, हे झालं समीकरण 5. नंतर काय ए वजा बी याची काय किंमत, ए वजा बी बरोबर काय 1, हे झालं समीकरण 6. ओके, हे पाय आता या ठिकाणी काय होणार, तर याची बेरीज करणे ना आपला, मग काय होणार 3 आणि 1 4, 3 आणि 1 4. ओके, वजा अधिक वजा, वजा अधिक वजा, बी बी कॅन्सल, 1 ए आणि 1 ए किती होणार आहे 2 ए. क्लिअर झालं का? पहा बरं, ही ट्रिक लागू झाली नाही का? ओके, त्याच्यासाठी जेवढं सांगतो ना तेवढं व्यवस्थित क्लिअर करा तुम्ही, तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. हे पहा मग आता इथं 2 कसा इथं गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारात होणार आहे. हे बे व बे कट करून टाकतो आता, लक्षात राहील ना तुमच्या सर्वांच्या? ओके, 2 इथे कसं आहे गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात, ए बरोबर 4 भागीला 2, जे ए बरोबर बे एक बे, बे दोन्ही 4, ए बरोबर किती आलं 2. मग आता आपल्याला काय करणार आहे, इथं ए नुसार बी ची किंमत काढावं लागेल. मग आता काय करावं लागेल पहा, आता ए बरोबर 2 समीकरण आपण काय करू, त्या ठिकाणी ज्या समीकरणामध्ये ए आणि बी आहे त्याच्यातच आपण ही किंमत ठेवू. आपण काय करू, ए बरोबर 2 आहे ना, समीकरण 5 मध्ये ठेवू, समीकरण 5 मध्ये ठेवू, समीकरण 5 मध्ये ठेवू. मग आता समीकरण 5 पहा काय तर ए अधिक बी बरोबर 3. आता ए ची किंमत काय आली आपली 2 अधिक बी, बी ची किंमत आहे का नाही, बी बरोबर काय या ठिकाणी 3. मग आता इथं पाय काय होणार, 2 इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये, ओके, म्हणजे बी बरोबर 3 वजा 2, बी बरोबर 3 मधून 2 गेला 1. हे पाय किती सोपं आहे. तर ए ची किंमत आली, नंतर बी ची किंमत आली. बा आता आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्याला एक्स वाय ची किंमत काढणे ना भाऊ, मग एक्स वाय ची किंमत काढून आपण, ठीक आहे का. मग एक्स वाय ची किंमत काढणे तर आपण काय करू, आता याच्या मूळ किमती घेऊ, याच्या मूळ किमती घेऊ. काय यांची मूळ किंमत 1 छेद, ठीक आहे, 1 छेद एक्स वजा 2 बरोबर ए व 1 छेद वाय अधिक 3 बरोबर बी. ओके, मग आता पाय काय होणार आहे, एकदम सोपं आहे. आता इथं तर सोपंच आहे, 1 छेद एक्स वजा 2 बरोबर ए. आता ए काय या ठिकाणी पाय 2 व 1 छेद वाय अधिक 3 बरोबर बी. बी ची किंमत काय आहे, 1 आहे. काय आहे, 1 आहे. मग इथं काय होणार आहे, तिरकस गुणाकार. काय होणार आहे, तिरकस गुणाकार. म्हणजे या ठिकाणी पाय इथं येणार आहे 2 कंसामध्ये एक्स वजा 2 बरोबर याच्या छेदस्थानी 1 असणार, 1 1 1. पहा वाय अधिक 3 गुणिले 1 म्हणलं तर वाय अधिक 3 बरोबर 1 1 1. क्लिअर होत आहे? ओके. मग आता इथे काय होणार आहे पाय, 2 गुणिले एक्स म्हणलं तर 2x वजा बे दोन्ही 4 बरोबर 1. आता बघा हा 3 कसा इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये होणार, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, वाय बरोबर 1 वजा 3. म्हणजे इथं बघा काय होणार, तर हे 4 इथं वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये 2x बरोबर 1 अधिक 4 व वाय बरोबर 1 मधून 3 जातो का, नाही जात, मग 3 मधून 1 गेला वजा 2.
वजा कोण आलं? मोठ्या संख्येचं चिन्ह. ओके, चला मग आता या ठिकाणी पहा, दोन एक्स अधिक सॉरी दोन एक्स बरोबर एक आणि चार पाच व वाय बरोबर वजा दोन. मग हे दोन नाही का, हा गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारामध्ये, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, एक्स बरोबर 5/2 व वाय बरोबर वजा दोन. ओके, म्हणजेच काय झालं मित्रांनो, दिलेल्या समीकरणाची ती उकल आहे ती काय आली 5/2 व वजा दोन. क्लिअर झालं का? ओके, तर मित्रांनो तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके.